विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा टॉपिक ज्यामध्ये तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओमध्ये एक माहिती भेटणार आहे प्रॉपर पद्धतीने की bank म्हणजे काय असते आणि बँकमध्ये बँकेची कामं कशी असतात, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघूया व्हिडिओच्या माध्यमातून की bank म्हणजे काय. बघा विद्यार्थी मित्रांनो, बँक्स काय करतं, बँक्स आपलं डिपॉझिट ऍक्सेप्ट करतं, ठीक आहे, लोन प्रोव्हाइड करतं म्हणजे प्रोव्हाइडिंग लोन्स आणि ऑफरिंग फायनान्शियल सर्व्हिसेस. आता या फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये एक्झॅक्टली काय की ज्यामध्ये money ट्रान्सफर येतं, इन्व्हेस्टमेंट फॅसिलिटी येतं आणि अकाउंट मॅनेजमेंट येतं, बरोबर आहे. म्हणजे bank हे सगळे कामं करते. मग एक्झॅक्टली आता बँकेचे फंक्शन काय आहे, तर मेन फंक्शन काय आहे बँकेचं की डिपॉझिट ऍक्सेप्ट करणं. मग ते सेव्हिंग अकाउंटच्या माध्यमातून असो, करंट किंवा फिक्स किंवा टर्म डिपॉझिट असो गाईस, बरोबर आहे. त्याच्यानंतर लोन, जसं तुम्हाला सपोज पर्सनल लोन घ्यायचं असेल किंवा होम लोन घ्यायचं असेल, बिझनेस लोन घ्यायचं असेल किंवा ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी घ्यायची असेल तर आपल्याला बँकेकडेच मदत मागावं लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बँकेतून भेटतात, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा रेमिटन्स सर्व्हिसेस म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, रेमिटन्स म्हणजे काय, पैसे पाठवणे. मग आपल्याला एखाद्याला पैसे जर पाठवायचे असेल तर आपण काय करतो, NEFT करतो किंवा RTGS करतो, IMPS करतो किंवा UPI, जे आपण सगळ्यात जास्त यूज करतो. जसं आपण बाजारात गेलं की UPI, आजकाल कोणी कॅश ठेवत नाही, डायरेक्ट आपण गुगल पे किंवा फोन पे यूज करून आपण त्याला पैसे पाठवतो, मग ते त्याच्या डायरेक्ट बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतात या पद्धतीने. त्याच्यानंतर एजन्सी सर्व्हिस म्हणजे काय, ज्याला आपण पेमेंट ऑफ बिल्स म्हणतो, इन्शुरन्स प्रीमियम म्हणतो, टॅक्सेस म्हणतो, बाईंग सेलिंग शेअर्स आणि बॉन्ड्स. आता बघा एजन्सी सर्व्हिसेस, जसं तुम्ही ट्रेडिंग करता, बरोबर आहे, किंवा तुमच्याकडे बॉन्ड्स असेल है ना, जसं ग्रोमधून तुम्ही ट्रेडिंग करत असाल किंवा अँजल वन, असे कोणतेही जरी म्हणजे ब्रोकर जे हे असेल त्याच्यातून, तर त्याला आपण एजन्सी सर्व्हिस म्हणतो. म्हणजे ही एजन्सी काय देत आहे, सर्व्हिस देत आहे, ठीक आहे. तर हे सुद्धा लिंक्ड असतं कशाला, म्हणजे आपलं bank अकाउंट याला लिंक्ड असतं, ठीक आहे. त्यानंतर बघा क्रेडिट क्रिएशन, ज्याला आपण काय म्हणतो lending. Bank lends more than the cash they have creating money in the economy, ठीक आहे, ज्याला आपण क्रेडिट क्रिएशन म्हणतो गाईस. सो विद्यार्थी मित्रांनो, एक शॉर्ट माहिती पण तुमच्यासाठी उपयुक्त. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. So thank you very much and have a nice day guys.